नमस्कार, मी स्वाती हजर आहे तुमच्यासाठी अजून एक नवी छानशी रेसिपी घेऊन. सर्वात सोपी किंवा जगातील सर्वात सोपी चकली म्हणाल, अतिशय कुरकुरीत खमंग फक्त तासाभरामध्ये होणारी आज आपण गौरी गणपतीसाठी ही चकली बनवणार आहोत. यासाठी सर्वात आधी गॅसवरती मी इथं ठेवली आहे कढाई. आता पावसाचं वातावरण आहे त्यामुळे ही भाजकी डाळ किंवा हिला डाळवं देखील म्हटलं जातं, एक वाटी भरून घेतलेली आहे. फक्त भाजून घ्यायचे आहे, म्हणजे रंग बदलायचा नाहीये, फक्त 1 मिनिटं थोडीशी अशी गरम करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. एक ताट मी इथं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी सुजीची चाळण घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण भाजकी डाळ किंवा डाळवं घेतलं त्याच वाटीने इथं मी 3 वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे बघा. आता ह्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की जी आपण डाळ थोडीशी भाजून घेतली होती, फक्त ती मिक्सरमध्ये थंड झाल्यानंतर बारीक करून घेतली, ती देखील याच चाळणीने आपण गाळून घेणार आहोत. चाळण म्हणाल तर मी तर सुजीची चाळण असते ना, ती चाळण घेतलेली आहे. आता हे सुद्धा गाळून घेतल्यानंतर काय होतं ना की गाळून घेतल्यानंतर जागे जाडसर भाग आहे किंवा जे कणी आहे ना ती निघून जाते. आता यानंतर यामध्ये मी घेणार आहे 2 चमचे लाल तिखट पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता हे 2 चमचे तिखट पावडर जे आहे अगदी या प्रमाणासाठी परफेक्ट आहे. 2 चमचे पांढरे तीळ मी इथं घेतलेला आहे. पाव चमचा हळद पावडर मी इथं घेतलेले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरे पावडर मी इथं घेतलेले आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा धणे पावडर किंवा धणेपूड घेतलेले आहे. आता ह्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा ओवा घेऊया, हातावरती थोडासा असा मॅश करून घेऊया. बघा ओवा देखील याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आता ह्यामध्ये घेऊया आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण साहित्य मोजलं अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं तेल गॅसवरती कडकडीत असं गरम करून घेणार आहे. पण त्याआधी आपण हे पीठ चाळून घेतलंय किंवा हे जे साहित्य घेतलेलं आहे अगदी त्याआधी चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया, म्हणजे हे छान असं मिक्स होऊन जातं. मोहन घालण्याच्या आधीच आपण ही पद्धत किंवा हे काम करून घ्यायचं आहे की पिठामध्ये हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे ते तेल आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. तेल अगदी गरम आहे त्यासाठी चमच्याच्या साहाय्याने आधी आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व तेल पिठामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताला सोसवेल इतकं झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण हे पीठ किंवा हे तेलाचं मोहन या पिठामध्ये सर्व एकजीव करून घेऊया.
तर प्रमाण अगदी परफेक्ट आहे, लक्षात असू द्या. तुम्ही ही चकली नक्कीच बनवू शकता, गौरी गणपतीसाठी तर नक्कीच बनवू शकता. तर हे बघू शकता संपूर्ण पिठाला जे तेल आपण तेलाचं मोहन टाकलं होतं ते अतिशय छान असं इथं बघू शकता चोळून झालेलं आहे आणि या पिठाचा रंग देखील छान असा बदललेला आहे, अगदी पिवळसर छान असा रंग आलेला आहे. आता ह्यानंतर आपण इथं जे पाणी वापरणार होता ते पाणी सुद्धा आपण गरम पाणी हे कणिक मळण्यासाठी, चकलीचं कणिक भिजवण्यासाठी मळणार आहोत. तर पाणी आपण कडक करून घ्यायचं आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी म्हणाल तर मी इथं 3 वाट्या पाणी, ज्या वाटीने आपण डाळ तांदळाचं पीठ माजलो अगदी त्याच वाटीने मी इथं 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता 3 वाटी पाणीमधील फक्त निम्मेच पाणी म्हणजे अर्धच पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने असं एकजीव करून घ्यायचं आहे, कारण पाणी पण गरम आहे, हातालाही काय आपल्या सोसणार नाही. आता ह्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे सारं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवूया आणि 15 मिनिटं आपण याला वाफ काढून घेऊया. 15 मिनिटांनंतर आपण यावरील झाकण काढून पाहूया. ताटाला छान असा घाम आलेला आहे, म्हणजेच या पिठाला छान अशी उकड किंवा वाफ देखील छान अशी बसलेली आहे. तर मंडळी आता यानंतर काय करूया, हाताच्या साहाय्याने आपण याचं कणिक तयार करून घेऊया. आता आपण जे निम्म पाणी किंवा अर्ध पाणी ठेवलं होतं त्याच पाण्यातील अगदी थोडासा पाण्याचा शिपका देऊन अधूनमधून चकलीसाठी आपण मध्यम स्वरूपामध्ये, खूप सैलसर नाही आणि खूप घट्टही नाही अशा स्वरूपामध्ये आपण हे कणिक किंवा आपण रोजच्या भाकरी बनवण्यासाठी जसं कणिक भिजवतो, जसं कणिक तयार करतो अगदी त्याच स्वरूपामध्ये हे कणिक चकलीचं आपण इथं तयार करून घ्यायचं आहे. यानंतर हे चकलीचं जे आपण कणिक मळलेलं आहे हे कणिक आपण एका पातेल्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून यातील किंवा हे पीठ थंड होऊ नये, याला हवा लागू नये यासाठी किंवा एखादा ओला कपडा करून तुम्ही नक्कीच ठेवू शकता. यानंतर चकली पाडण्याचा सोऱ्या मी इथं घेतलेला आहे, याला ब्रशच्या साहाय्याने आतील बाजूने तेल लावून घेणार आहे. त्यानंतर जे कणिक आपण तयार करून घेतलं आहे त्या कणकेचा असा लांब थोडासा रोल करून घ्यायचा आहे. या सोऱ्यामध्ये आपण हे कणिक टाकून घेऊया. त्यानंतर जे उरलेलं कणिक आहे यावरती आपण पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तर इथं पाहू शकता जे कणिक आपण तयार करून घेतलं कणिक सोऱ्यामध्ये छान असं हवा याच्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्या आणि छान असं हे कणिक यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता आणि चकलीची प्लेट म्हणाल तर मी इथं मोठ्या आकाराची चकली इथं चकलीची प्लेट घेतलेली आहे. आता इथं 3.5 वेढे इथं मी चकलीचे घेतलेले आहेत. अगदी बघू शकता छान अशी आपली ही चकली याच स्वरूपामध्ये मी इथं चकली प्लेटीवरती तयार करून घेणार आहोत. प्लेटीवरती चकली पाडून घेणार आहे.
तर इथं बघू शकता संपूर्ण चकली आपली या प्लेटीवरती आपण तयार करून घेतलेली आहे. आता एकीकडे दुसरीकडे मी गॅसवरती कढईमध्ये मध्यम आचेवरती तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम स्वरूपामध्ये तापल्यानंतर यामध्ये आपण चकल्या सोडणार आहोत. चकल्या अगदी मध्यम आचेवरतीच तळणार आहोत, बघू शकता. आणि तेलामध्ये मावतील एवढ्याच फक्त 3 ते 4 चकल्या मी तेलामध्ये टाकणार आहेत. जास्तही किंवा एकाच वेळेस जास्तही चकल्या तेलामध्ये सोडायच्या नाही येतं, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि चकली ही खमंग खुसखुशीत होत नाही. आणि खूप कमीही टाकायच्या नाही, फक्त 3 ते 4 चकल्या तुम्ही एका बॅचमध्ये एका वेळेस तळू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे 1 मिनटं झाऱ्याचा वापर करायचा नाहीये, चकलीला झाऱ्या लावायचा नाहीये. त्यानंतर बघू शकता 1 मिनिटानंतर चकलीची दुसरी बाजू तळण्यासाठी आपण पलटी करून घ्यायची आहे. आता बघू शकता आता चकली तळली आहे की नाही हे कसं कळेल, तर तेलामधील संपूर्ण फेस किंवा हे जे बुडबुडे तुम्हाला दिसत आहेत ते अगदी कमी होतात आणि चकली तेलामध्येही खाली बुडायला लागते. बघा अशी खाली खाली जाते किंवा बुडायला लागते. अगदी त्यावेळेस समजून घ्यायचं की ही चकली आपली तळून तयार झालेली आहे. त्यावेळेस मोठ्या आकाराचं झाऱ्या घेऊन बघू शकता अशा प्रकारे ज्यामधून तेल अगदी सहज निघते, या झाऱ्यावरती आपण ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने सर्व चकल्या पाडून तळून मी इथं घेतलेल्या आहेत. आणि खाली म्हणाल तर मी इथं एक पेपर घेतलेला आहे. तेल चकलीमध्ये जे काही थोडंसं तेल असेल तर ते या पेपरमध्ये शोषलं जातं. बघू शकता खमंग खुसखुशीत अशा आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या सर्व चकल्या 1 ते 1.5 तासानंतर थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये नक्कीच भरून ठेवा. अगदी 1 ते 1.5 महिना अगदी खराब होत नाहीत, आहे तशा शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. अगदी खमंग कुरकुरीत असे ह्या चकल्या झालेल्या आहेत, बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच चकल्या नक्कीच बनवून पहा. आणि साहित्य प्रमाणासहित मी आपले याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. भेटूया एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.